पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून समाजोपयोगी उपक्रम राबवण्याची संकल्पना वंजारी समाज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे यांनी पदाधिकाऱ्यांसमोर मांडताच त्यांनी स्वच्छ भारत अभियान अंतर्गत एका स्वातंत्र्य सैनिकाच्या गावाची स्वच्छता करण्याचा संकल्प केला. त्यानुसार तालुक्यातील अटकवडे येथील शहीद जवान बबन काशीनाथ वाघ यांची ज्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार झाले त्या परिसराची व अमरधामची स्वच्छता फाउंडेशनच्या वतीने करण्यात आली. गेल्या चार सहा महिन्यांपूर्वी सिन्नर तालुका भाजपाच्या कार्यप्रणालीवर नाराज झालेल्या भाजपा तालुका उपाध्यक्ष कृष्णा दराडे यांनी ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढा देण्याहेतू वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्याची स्थापना केली. त्या माध्यमातून राज्यभर त्यांनी समाज बांधवांसह ओबीसी समाज एकत्र करण्याचा चंग मणी बांधला आणि केवळ राजकारण नव्हे तर समाजकार्यात त्यांनी अल्पावधीतच नावलौकिक मिळवले. त्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे रक्तदान शिबिर, गरीब होतकरू मुलांना दत्तक घेऊन त्यांचा शैक्षणिक खर्च करणे, देशवंडी येथे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे स्मारकाच्या कामाचा शुभारंभ असो की नुकतेच एका अपघातग्रस्त कुटुंबाला आर्थिक व मानसिक मदत अशा विविध सामाजिक उपक्रमांनी कृष्णा दराडे यांनी वंजारी समाज फाउंडेशनचे नावलौकिक केले. पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून त्यांनी शहीद जवान बबन काशीनाथ वाघ यांच्या अटकवडे या गावातील स्मशानभूमी परिसराची स्वच्छता करून ग्रामस्थांना स्वच्छतेचे महत्त्व समजून सांगितले. त्यांच्या या उपक्रमात उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष रंगनाथ दरगुडे, प्रवक्ते विलास दराडे, महिला मोर्चांच्या मेघा दराडे, दीपक मुंडे, रामकृष्ण वाघ, नांदगाव तालुकाध्यक्ष सुरेश वाघ, प्रवीण वाघ, अथर्व दराडे आदींनी स्वच्छता करत शहीद जवानांना स्वातंत्र्यदिनी अभिवादन केले. SCN News साठी अक्षय गायकवाड.
भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संस्थापक कृष्णभाऊ दराडे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे इतर पदाधिकारी दराडे साहेब, वाघ साहेब, अटकवडेचे वाघ साहेब, मुंडे साहेब या सर्वांनी मिळून अटकवडे गावातील शहीद माजी सैनिक वाघ साहेब यांच्या गावी येऊन आज त्यांना एक श्रद्धांजली वाहण्याचा आम्ही नवीन उपक्रम हातात घेतला. त्या गावातल्या मशानभूमीची साफसफाई करून ज्या मशानभूमीवर त्यांना अग्निडाग देण्यात आला, त्यांची शेवटची शांतता लाभली, तिथे येऊन आम्ही एक छोटंसं कार्य केलं. ही संकल्पना आमचे संस्थापक अध्यक्ष कृष्णभाऊ दराडे यांची होती. त्यांना दराडे साहेब, मेघाताई दराडे यांनी याचं अनुमोदन केलं होतं आणि त्या सर्वांचा आदेश पाळून आम्ही हे सर्व आज ह्या गावी येऊन हा छोटासा उपक्रम राबवलेला आहे. खऱ्या अर्थी आम्ही शहीद वाघ साहेबांना या प्रकारे एक श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि मला असं वाटतं की याच्यापेक्षा मोठी श्रद्धांजली आम्ही देऊ शकलो नसतो.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आज या ठिकाणी वंजारी फाउंडेशन तर्फे सगळ्या भाऊंच्या मनात असा विचार आला की आज आपण अमरधाम या ठिकाणी जाऊन स्वच्छता अभियान राबवावे. ही कम कल्पना सुचल्यामुळे आज आम्ही पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने सर्वजण इथे मिळून स्वच्छता मोहीम अमरधाम या ठिकाणी राबविण्यात आली आणि जे देशासाठी शहीद झाले त्यांना मानवंदना अर्पण करण्यात आली. आज जो आपला भारताचा जो आपला झेंडा वाऱ्याप्रमाणे जो लहरतो दिसतो सर्वांना, तर तो फक्त वाऱ्यामुळे न हलता आपल्या जवान शहीदांनी जे बलिदान दिले त्यांच्यामुळे आज हा आपला स्वातंत्र्य दिनाचा जो झेंडा आहे तो हलतो आहे. त्यामुळे आज या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करते आणि त्यांनी जे आपल्या देशाला बलिदान दिले त्यांच्या त्यांना आम्ही सर्वजण मिळून मानवंदना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. काही दिवसापूर्वी श्रीकृष्ण भाऊ दराडे साहेब समाजाचे फाउंडेशनचे अध्यक्ष संस्थापक आमचे मित्र आणि आमचे पदाधिकारी दरगुडे साहेब, वाघ साहेब, दीपक मुंडे, वाघ साहेब, सर्वांच्या मनात एक चांगली कल्पना आली का बा आपण शहीद जवानांच्या एखाद्या गावामध्ये काहीतरी सामाजिक काम करू. आणि तुम्हाला तर माहिती या भारत देशामध्ये आज फार महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या भारतीय जवानांनी, सैनिकांनी आपल्या स्वतःची प्राणाची आहुती बलिदान देऊन आज आपण जे निवांत रात्री झोपतो आणि पूर्ण भारतामध्ये ते सगळ्यांचे क्रेडिट श्रेय आपले भारतीय जवानांना जातं. कारण आजपर्यंत अनेक जवानांचे बलिदान या भारतासाठी, मग ते अनेक प्रकारचे बलिदान असतील. मी त्यामुळं आमचे कृष्णभाऊ दराडे साहेब आणि आमच्या मनात कल्पना आली आणि आज आम्ही आटकवडी या गावात, शहीदांचं गाव आहे. तसं पाहिलं आमच्या तालुक्यामध्ये, सिन्नर तालुक्यामध्ये सोलंबे असेल, कोलंबे असेल, निमगाव असेल, अनेक प्रकार गावामध्ये भरपूर लोक शहीद झाले, चिंचोली असेल. खरं तर पाहिलं तर आपल्या भारतीय जवानांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आज आपण म्हणतो जय जवान जय किसान, अगदी खरं आहे. आणि मी परत एकदा आज आम्ही या गावामध्ये आटकवडे गावात त्या जे आमचे शहीद झालेले जवान आहे वाघ साहेब, त्यांच्या मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आम्ही आज सर्व आमचे दरगुडे साहेब, आमचे पूर्ण मेघा दराडे मॅडम या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. श्रीकृष्णभाऊ दराडे साहेबांनी यांनी चांगली कल्पना आणली. मी सर्वांचे वंजारी समाज फाउंडेशनतर्फे आभार मानतो आणि सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. असंच काम इतरांनी करावं आणि समाजकार्यामध्ये सर्वांनी भाग घ्यावा. ही
नमस्कार सर्व समाज बांधवांना माझा जय भगवान, जय गोपीनाथ. आज या ठिकाणी पंधरा ऑगस्ट निमित्त आम्ही आटकवडे या गावी कैलासवासी शहीद सैनिक बबन काशीनाथ वाघ यांच्या गावामध्ये आज आम्ही आलेलो आहोत. पंधरा ऑगस्ट निमित्त यांना आम्ही मानवंदना म्हणून आज या ठिकाणी आम्ही संपूर्ण त्यांच्या स्मशानभूमीची साफसफाई आणि सर्व परिसराची क्लिनिंग केलेली आहे. पंधरा ऑगस्टला इतरत्र कामं करण्यापेक्षा आम्हाला असं वाटलं की आज या ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांचा अंत्यविधी झाला शहीद सैनिकाचा, त्या ठिकाणी आम्ही जर येऊन साफसफाई वगैरे केली तर खरंच त्यांना आमच्याकडून अभिवादन होईल. या प-, याच हेतूने आम्ही आज या ठिकाणी आमचे विलास दराडे साहेब असतील, दीपक मुंडे साहेब असतील, रामकृष्ण वाघ असतील, दरगुडे साहेब असतील, सुरेश वाघ साहेब असतील, अशाप्रमाणे आम्ही आज या ठिकाणी साफसफाई केलेली आहे. आणि खरोखर हे साफसफाई केल्यानंतर आम्हाला या ठिकाणी खूप म्हणजे आनंद वाटला आणि खूप मनाला शांती वाटली. जय भगवान, जय गोपीनाथ.